आज बुधवार 31 जुलै कोयना धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले असून यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती टक्के भरले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर वाढला असून कोयना धरण क्षेत्रात मागील 24 तासात 42 मिलीमीटर, नवजा परिसरात 44 मिलीमीटर, महाबळेश्वरला 19 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते 31 जुलै दरम्यान कोयना क्षेत्रात 3715 मिलीमीटर, नवजा परिसरात 4356 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 4033 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात 48,026 क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत सायंकाळी कोयना धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. आज सकाळी कोयना धरणात 42,787 क्युसेकने पाणी जमा होत होते, तर कोयनेचा एकूण पाणीसाठा हा 85.96 TMC झालाय, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 80.84 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 81.67% भरले आहे. कोयना धरणातून सध्या 42,100 क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे.